नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ जे मुले पोलीस भरतीची तयारी करत आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की मित्रांनो तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या CISF म्हणजे Central Industrial Security Police Force, जो की आपण गव्हर्नमेंटचे जे विमानतळच आहेत आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर्स, त्याचबरोबर आपले जे औद्योगिक सेंटर असतील किंवा जे VVIP centres आहेत गव्हर्नमेंटचे, त्या ठिकाणी CISF security पुरवत असते. तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मित्रांनो मेगा भरती निघालेली आहे. साधारणतः 1130 जागांसाठीची भरती असणार आहे. कॉन्स्टेबल फायरमॅन पदांसाठीची भरती आहे. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू होत आहेत 31 ऑगस्टपासून आणि अर्ज करण्याची लास्ट डेट असणार आहे 30 नोव्हेंबर 2024पर्यंत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अप्लाय करायचं आहे. जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते मी हायलाईट केलेत, तर एक एक करून आपण पाहून घेऊया. तर मित्रांनो या ठिकाणी पे स्केल जर आपण पाहिला तर पे स्केल तुम्हाला बेसिक पे असणार आहे 21,700 रुपये. HRA वगैरे ॲड होऊन 40,000च्या आसपास तुम्हाला पेमेंट मिळू शकतं. नॅशनॅलिटी तुम्हाला इंडियन असणं आवश्यक आहे. त्यानंतर व्हॅकन्सी जर आपण पाहिला तर मित्रांनो स्टेट वाईज व्हॅकन्सी आहेत, प्रत्येक स्टेटला सेपरेट जागा आहेत. तर आपण महाराष्ट्रासाठी जागा पाहिल्या तर महाराष्ट्रासाठी सेपरेट या ठिकाणी 61 जागा हा एंटायर स्टेटमध्ये असतील आणि नक्षलवादी जो एरिया आहे आपला गडचिरोली वगैरे एरिया आहे त्या ठिकाणी 11 जागा या ठिकाणी असणार आहेत. फायर म्हणजे जागा आहेत, त्यामुळं जॉब प्रोफाईल पण चांगलं आहे, नक्कीच अप्लाय करू शकता. ओव्हरऑल जागा जर आपण पाहिल्या तर 1130 जागांसाठीची ही भरती होणार आहे. त्यानंतर खाली येऊया, खाली आल्यानंतर जे बाकीचे पॉईंट्स आहेत ते पाहूया. आता मित्रांनो या ठिकाणी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे, तर तुमचं 12वी उत्तीर्ण झालं असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. सायन्स सब्जेक्टसह तुम्ही उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. डिप्लोमावाले पण अप्लाय करू शकतात. 12वी व इक्विव्हॅलंट आहे, तुमच्याकडे सायन्स सब्जेक्ट असणं आवश्यक आहे. त्यानंतर एज लिमिट जर आपण पाहिलं तर 18 ते 23 वर्षातील उमेदवार या ठिकाणी अप्लाय करू शकतात. SC ST असाल तर 5 वर्षाची सूट मिळून जाईल. OBCवाल्यांना 3 वर्षाची एजमध्ये सूट आहे. त्यानंतर खाली येऊया, खाली आल्यानंतर बाकीची माहिती पाहूया. या ठिकाणी process of certification and format. आता तुम्हाला जे सर्टिफिकेट अपलोड करायचे आहेत ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. स्टेट गव्हर्नमेंटचा फॉर्मॅट या ठिकाणी चालत नाही आहे, कारण की पोलीस भरती ही सेंट्रलसाठी आहे, स्टेटसाठी नाही. आणि फॉर्म भरताना एक महत्त्वाचा पॉईंट असा आहे की मित्रांनो तुम्हाला जो फोटो अपलोड करायचा आहे तो तुमचा फोटो मागील 3 महिन्यामध्ये तुम्ही घेतलेला असणं आवश्यक आहे. त्यापेक्षा जुना फोटो या ठिकाणी चालणार नाही आहे. आणि प्रत्येक फोटोच्या खाली तुम्हाला डेट या ठिकाणी टाकायचे. जर तुमच्या फोटो अपलोड करताना फोटोमध्ये जर फोटोच्या खाली जर डेट मेन्शन नसेल तर तुमचा फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट केला जाऊ शकतो. त्याचबरोबर तुम्हाला सिग्नेचर देखील अपलोड करायचे. त्यानंतर फी जर आपण पाहिली तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला 100 रुपये फी असणार आहे फक्त. फी पण कमी आहे, त्यामुळे नक्कीच फॉर्म भरू शकता. SC STवाल्यांना या ठिकाणी कुठलीही फी नाही आहे, एक्झाम्प्टेड आहे फीपासनं. खाली येऊया, बाकीचे पॉईंट्स पाहूया मित्रांनो. या ठिकाणी रिक्रुटमेंट प्रोसेस, आता सिलेक्शन प्रोसेस कशी आहे तर मित्रांनो पहिल्यांदा तुमचं या ठिकाणी फिजिकल इफिशियन्सी टेस्ट होईल, PET होईल, त्यानंतर PST होईल, फिजिकल स्टँडर्ड टेस्ट, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर PETमध्ये काय होणार आहे मित्रांनो, तर तुम्हाला 5 किलोमीटर पळायचं आहे 24 मिनिटाच्या आतमध्ये.
PSTमध्ये काय होणार आहे, तर PSTमध्ये तुमचं हाईट, वेट, चेस्ट मेजर केले जाईल. तुमची हाईट 170 सेंटीमीटर पाहिजे, चेस्ट 80 आणि फुगवून त्यामध्ये 5 सेंटीमीटरची वाढ होणं आवश्यक आहे. त्यानंतर खाली येऊया, वेट पण तुम्हाला तुमच्या हाईटच्या रेशोप्रमाणे पाहिजे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यानंतर तुमचं होणार आहे या दोन चाचण्यानंतर. आणि सगळ्यात शेवटी तुमची या ठिकाणी रिटर्न एक्झामिनेशन होणार आहे. तर रिटर्न एक्झामिनेशन कशी होणार आहे मित्रांनो, जर 100 प्रश्न असतील, 120 मिनिटाचा तुम्हाला टाईम असेल. पेपर होणार आहे 4 सेक्शनमध्ये. पार्ट 1 असणार आहे जनरल इंटेलिजन्स आणि रिजनिंगचा, 25 प्रश्न 25 गुण. त्यानंतर असणार आहे जनरल नॉलेज अँड अवेअरनेस, 25 प्रश्न 25 गुण. त्यानंतर असणार आहे एलिमेंटरी मॅथमॅटिक्स, 25 प्रश्न 25 गुण. आणि शेवटी असणार आहे इंग्रजी किंवा हिंदी, त्यामध्ये व्याकरण असेल, त्याचबरोबर बाकीचे पण जे भाषेविषयीचे प्रश्न असतील ते या ठिकाणी तुम्हाला विचारले जातील. 25 प्रश्न 25 गुण असणार आहे. ओके, त्यानंतर खाली येऊया. खाली आल्यानंतर या ठिकाणी मोड ऑफ सिलेक्शन पाहिलं तर तुमच्या PET, PST, document verification आणि तुमच्या रिटर्न एक्झामिनेशनच्या बेसवरती तुम्हाला या ठिकाणी फायनल सिलेक्ट केलं जाईल. ओके, तर तोच आहे मेरिट लिस्टचा पॉईंट. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फॉर्म कसा भरायचा याच्यावरती आपण पार्ट 2मध्ये व्हिडिओ आणतोय. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जे CISFची ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन फॉर्म भरायचा आहे. ओके, त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर अप्लाय करायचं आहे. अप्लाय करताना बाकीची इन्फॉर्मेशन वाचायची, फॉर्म भरायचा आहे, कॅन्डिडेट डिटेल्स भरायचे आहेत. त्यानंतर कॅन्डिडेट डिटेल्स भरून झाल्यानंतर ती डिटेल्स सेव्ह करायचे आहेत. त्यानंतर डॉक्युमेंट्स तुमचे अपलोड करायचे आहेत. प्रूफ ऑफ एज असेल, एज्युकेशन सर्टिफिकेट असेल, फोटो असेल, सिग्नेचर असेल, हे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला फी पेड करायची असणार आहे. ओके, काय डाऊट असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.